राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा भडकतोय. manoj jarange patil थेट सरकारला भिडायला सज्ज झालेत. 29 ऑगस्टला मुंबईत भव्य आंदोलन होणार असून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मैदानात उतरणार आहेत. गावोगावी चावडी बैठका, हजारो गाड्यांचं बुकिंग, चलो मुंबईचे बॅनर, सगळं आंदोलन उभारण्यासाठी जोरात चाललंय. पण यामागे खरंच फक्त आरक्षण आहे का, की यामागं कुणाचं राजकारण आहे? जरांगे पुन्हा फडणवीसांना भिडणार आणि सरकारची डोकेदुखी आता खरंच वाढतीये का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील वातावरण पुन्हा एकदा तापलंय आणि यावेळी पुन्हा केंद्रस्थानी आहेत manoj jarange patil. मराठा आरक्षणासाठी स्वतःचं शरीर झिजवणारे पण अजिबात न डगमगता लढणारे नेते. ज्यावेळी सगळं शांत झालंय असं सरकारला वाटत होतं, त्याचवेळी आता जरांगेंनी पुन्हा एकदा रणशिंग फुकलंय. निवडणुका जवळ आलेल्या असताना सरकारसाठी ही गोष्ट फारच अस्वस्थ करणारी आहे, कारण एकीकडे सत्ताधारी वेगवेगळ्या समाजगटांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे जरांगेंनी स्पष्टपणे सांगितलंय, यावेळी कोणतंही आश्वासन पुरेसं नाहीये, प्रत्यक्ष आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीये. ही चळवळ आता फक्त मागणीपुरती राहिलेली नाहीये, तर ती एक भावनिक, सामाजिक आणि राजकीय लाट बनलीय. चलो मुंबईचा नारा आता फक्त घोषणाबाजी नाहीये, तर प्रत्येक मराठा घराघरात ऐकू येतोय. गावोगावी चावडीवर सभा होत आहेत, बॅनर झळकतायत, गाड्या बुक केल्या जात आहेत, लोकसंघटन होतंय आणि सगळं काही 29 ऑगस्ट या दिवशीच्या तयारीसाठीच. याच दिवशी मुंबईत लाखोंच्या संख्येनं मराठा समाज गोळा होणार आहे आणि सरकार समोर आरपारची लढाई उभी करणार आहे. धाराशिव सारख्या भागात जिथं ही चळवळ अधिक तीव्रतेने जाणवते, तिथं तर बघायला गेलं तर संपूर्ण जिल्हा एखादा मोर्चासाठी तयार होत असल्यासारखं वाटतंय. जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलंय की ही लढाई शांततेने चालेल आणि त्यांनी सरकारला चक्क इशारा दिलाय की तुमचं कोणी आंदोलकात भांडण लावायचा प्रयत्न केला तर आम्ही शांत बसणार नाही, आमचा मार्ग अहिंसेचा आहे. पण ही शांतता म्हणजे कमजोरी नाहीये, ती एक ताकद आहे, कारण ती अंतःकरणातून येते आणि ही भावना जर हजारो लोकांमध्ये पोहोचली तर कोणतीही सत्ता तिला थोपवू शकत नाही. सरकारला आजही 58 लाख जुने नोंदवही मिळाल्या, ज्या दाखवतात की मराठा आणि कुणबी एकच आहेत. त्यावरून हजारो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली सुद्धा, पण तरीही आरक्षण अजूनही मिळालेलं नाही आणि हेच तर सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि म्हणून जरांगे म्हणतात आता मागे फिरायचं नाही. बरं, हे सगळं एका बाजूला आहेच, पण अजून एक प्रश्न सध्या उठतोय की जरांगे यांना पुन्हा ऍक्टिव्ह कोणी केलं? या सर्वाच्या मागं नेमकी कोणाची ताकद आहे? पण खरं पाहायला गेलं तर हा मुद्दाच फोल ठरतो, कारण जो माणूस स्वतःच्या शरीराशी लढतोय, वेदनेत असूनही लाखोंच्या जनसमूहात उभा राहतोय, त्याला कुणी ढकलण्याची गरज नसते. त्या माणसाला फक्त एक गोष्ट ढकलते, ती म्हणजेच त्यांचा समाज.
जरांगे हे कोणाच्या सांगण्यावरून नव्हे तर लोकांच्या आशेवर चालणारे आहेत असं म्हटलं जातंय. शिवाय ते स्वतः म्हणतात, माझं शरीर मला साथ देत नाहीये, मी थोड्या दिवसांचा पाहुणा आहे. आणि हे म्हणताना ते खोटं बोलत नाहीये. त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा, डोळ्यातला खरेपणा, आवाजातही चीड हे सगळं सांगताय की ही चळवळ आता कोणत्याही राजकीय सापळ्याच्या बाहेर गेली आहे. शिवाय एवढे वर्ष उलटून गेले तरीही अजूनही जरांगे पाटील कोणाच्या इशाऱ्यावर चालतायत ते आजही समजलेलं नाहीये. तसं तर बातम्या खूप आल्या, कोणी म्हटलं जरांगेंना शरद पवारांची साथ आहे, तर कोणी म्हटलं जरांगे पाटील एकनाथ शिंदेंचा माणूस आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या बातम्या आजही तर्कवितर्कावरच आधारित आहेत. आजही याबद्दल काहीही ठोस माहिती किंवा पुरावे समोर आलेले नाहीयेत. सगळ्यात धोक्याची गोष्ट आता ही आहे की जर मराठा समाज पुन्हा रस्त्यावर उतरला तर ओबीसी समाजही त्याचं उत्तर देण्यासाठी तयार होऊ शकतो आणि इथंच सगळं राजकीय गणित गुंतायला लागतं. आरक्षणाच्या मुद्द्यावर समाज विरुद्ध समाज उभे राहिले तर त्याचा फायदा कुणालाच होत नाही, पण तेवढंच सरकारसाठी संकटही वाढतं. यावेळी जर योग्य निर्णय घेतले नाही तर फक्त निवडणुकांवर परिणाम होणार नाही तर सत्तास्थान हादरण्याची शक्यता आहे. 29 ऑगस्टचा मोर्चा म्हणजे एक महत्त्वाचा टप्पा आहे. जर तिथं सरकारने काही ठोस केलं नाही तर नुसतं वातावरण तापणार नाही तर स्फोट होईल आणि तो स्फोट हृदयातून येईल, जो रस्त्यावरून बाहेर पडेल हे नक्की. कारण मराठा समाज आता थांबण्याच्या मूडमध्ये नाहीये. मनोज जरांगे हे केवळ एक नेता नाहीये तर ते एक प्रतीक बनलेत. त्या प्रतीकाला जर डावललं तर त्याचे परिणाम सगळ्यांना भोगावे लागतील असं चित्र सध्या उभं राहिलंय. ही फक्त मागणी नाहीये तर ही एक भावना आहे की ज्यांना वर्षानुवर्ष नाकारलं गेलं त्यांना आता न्याय मिळाला पाहिजे आणि हे न्याय मिळेपर्यंत ही चळवळ थांबणार नाही. सरकारसाठी ही एक संधी आहे ऐकायची, समजून घ्यायची आणि योग्य तो निर्णय घ्यायची. कारण वेळ निघून गेली तर केवळ आंदोलन उरेल आणि ते थांबवणं मग कोणाच्याच हातात नसेल हे नक्की. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? खरंच मनोज जरांगेंच्या डोक्यावर कोणाचा वरदहस्त असेल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.